लोहा शासकीय विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेची तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडलेली आहे. लोहा तालुक्याचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष नारायण जोंधळे यांच्या नियोजनातून या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आगामी काळामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला रिपब्लिकन सेनेचे जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे, रिपब्लिकन सेनेचे नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष अनिल शिरसे, युवा सेना मराठवाडा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, जिल्हा महासचिव शंकर थोरात, जिल्हा संघटक अनिल गायकवाड, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश सावते, लोहा कंधार प्रभारी संजय निळेकर, पालम पालम तालुका अध्यक्ष सूर्यकांत रायबोले, जिल्हा उपाध्यक्ष संतोष भावे, जिल्हा युवा कार्यकर्ते केतन भदरगे यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व रिपब्लिकन सेनेचे सर्वेसर्वा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब जी दिशा आम्हाला देतील त्या दिशेने आम्ही आगामी काळात कार्य करू, अशी माहिती यावेळी जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि सर्वत्र निवडणुकीची जी काही आढावा बैठका आहेत त्या पार पडत आहेत. आज लोहा विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेची एक महत्त्वपूर्ण निवडणुकी संदर्भामध्ये आढावा बैठक पार पडली आणि ही बैठक या ठिकाणी जिल्ह्याचे प्रभारी माधवदादा जमदाडे यांच्या नियोजनामध्ये, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. नेमकी या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आपण त्यांच्याकडून एकंदरीत जाणून घेणार आहोत. दादा, काय होतं बैठकीमध्ये?
बैठकीमध्ये प्रथम महाराष्ट्रामधल्या देशामधल्या महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आम्ही सर्वजण रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आहोत, आनंदराज आंबेडकर साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जे लागू झाल्यात आणि त्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि शिवसेनेचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या युतीमुळं या महाराष्ट्रामधल्या सर्व बहुजन समाजाला एक वेगळी दिशा आणि वेगळा आनंद झालेला आहे. आणि त्याच पद्धतीनं लोहा या ठिकाणी आमचे लोह्याचे तालुका अध्यक्ष आमचे नारायणदादा जोंधळे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अनिलदादा शिरसे आणि ही सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झाली. आणि या बैठकीमध्ये या लोहा तालुक्यातील दिग्गज विचारवंत जे स्वाभिमानी आहेत, जे स्टेटसवाले लोक आहेत, जे समाजाला आजपर्यंत या लोहा तालुक्यामध्ये दिशा दिलेली आहेत आणि दशा झालेल्या लोकांची दशा केलेली लोकं आहेत, सर्वांनी आज रिपब्लिकन सेनेच्या या विचाराला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि होणाऱ्या या लोहा तालुक्यामधल्या जिल्हा परिषदच्या सहा जागा असतील, पंचायत समितीच्या बारा जागा असतील, आनंदराज आंबेडकर साहेबांनी जेवढे बी इच्छुक या लोहा तालुक्यामधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असेल, पण व्यक्तीची आम्ही सर्वजण या ठिकाणी निवड करणार आहोत आणि ही निवडीची प्रक्रिया होती. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आनंदराज आंबेडकर साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब ज्या बी जागा देतील त्या ठिकाणी आम्ही सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी सत्ता संपत्ती असेल, कुणाकडं पैसा असेल, कुणाकडं पक्ष असेल, कुणाकडं नेता असेल, कुणाकडं काहीही असेल, आम्ही या कुठल्याही गोष्टीला बळी पडणार नाही. आम्ही सर्वजण बहुजन समाज, सर्व महापुरुष विचाराचे सर्व माणसं आम्ही या ठिकाणी एक झालोत, एक राहणार आहोत आणि उद्याच्या इलेक्शनला आम्ही खरंच रिझल्ट देणार आहोत, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
दादा, एक एकंदरीत जर आपण महाराष्ट्रातली जी काही राजकीय पार्श्वभूमी, राजकीय राजकीय महत्त्वाकांक्षा बघितली, या ठिकाणी आनंदराज आंबेडकर आणि एकनाथ शिंदे साहेब यांची युती झालेली आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील या संदर्भामध्ये संयुक्त बैठक किंवा अशी काही चर्चा झालेली आहे?
संयुक्त बैठक आता जी जी लोकं या तालुक्यामधले नेते मंडळी आहेत ते एकनाथ शिंदे साहेबाशी जाऊन आहे की नाही भेटत आहेत, आनंदराज आंबेडकर साहेबाशी जाऊन भेटत आहेत. त्यांनी सुद्धा प्रयत्न करालेत की बाबा चांगले लोक त्यांच्या तालुक्यामध्ये द्यावं आणि आम्हालाही सपोर्ट करावं, आम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आहे की नाही सपोर्ट करू, अशी आहे की नाही त्यांची बोलणी चालू आहे. पण आमचा अजेंडा हाच आहे की हा महाराष्ट्र महापुरुषांचा आहे, बाबासाहेबांच्या संविधानाचा आहे, शिवाजी महाराजाच्या स्वराज्याचा आहे, अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आम्ही दुसऱ्या कुठल्याही पक्षाला किंवा नेत्यांना त्यांच्या विचाराला किंवा त्यांच्या बोलण्याला आम्ही बळी पडणार नाही. आणि आम्ही रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेब जे बी निर्णय घेतील, जे बी आदेश देतील, ज्या बी पद्धतीनं करतील तर त्या पद्धतीनं आम्ही रिपब्लिकन सेनेवालेच. पण आज आम्ही बघतोय की बाबा महाराष्ट्रामध्ये की साहेब जातील तिथं सर्व जाती धर्माचे पक्ष सोडून सुद्धा पा मोठमोठ्या पक्षामध्ये असलेले, मोठमोठ्या पदावर असलेले आज आनंदराज आंबेडकर साहेबाच्या विचाराला प्रेरित होऊन रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. ज्या दिवशी या तालुक्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकर साहेबाच्या सभा होईल तर त्या दिवशी खरंच या या लोकांना तर आनंदच होईल, पण इथल्या ज्या काही मनोप्रवृत्तीचे आणि सत्तेचा आहे की नाही भोग घेऊन या सर्व लोहा तालुक्यातल्या सामान्य जनतेला आजपर्यंत आहे की नाही ज्यांनी ज्यांनी परेशान केलं त्याची त्याला आम्ही आहे की नाही जागा दाखविल्याशिवाय आम्ही आहे की नाही शांत बसणार नाही.
या ठिकाणी लोहा तालुका रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन सेना जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे हे या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीसाठी रिपब्लिकन सेनेचे युवा महारा मराठवाडा अध्यक्ष राजकुमारजी सूर्यवंशी, या बैठकीचे मुख्य आयोजक नारायण जोंधळे तालुका अध्यक्ष लोहा, या बैठकीसाठी नारायण जोंधळे या यांच्यासोबत रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा संघटक अनिलजी गायकवाड कारेगावकर, त्याचप्रमाणे या लोह्याचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण संतोषजी भावे आणि माझ्यासोबत नांदेड दक्षिणहून आलेले जिल्हा महासचिव शंकरजी थोरात, संजय निळेकर जिल्हा उपाध्यक्ष, अंकुजी सावती विद्यार्थी आघाडी जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे पालमचे तालुका अध्यक्ष आपले रायबोले आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मधुकरजी झगडे, भारतदादा भालेराव, शाहीर राहुल भुजबळ आणि ज्यांची नियुक्ती या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून करण्यात आली हे आमचे खाडे आणि ज्यांना कंधार लोहा कंधार लोहा प्रभारी म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खऱ्या अर्थानं या लोह्यामध्ये जे काही सहा सर्कल आणि बारा पंचायत समितीचे गण, तर या सर्कल सर्कलवर रिपब्लिकन सेना सरसेना आणि आंध्रासाहेब आंबेडकर आणि शिवसेनेचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या यु युतीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या स्थान स्थानिक स्वराज्य असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, येणाऱ्या महा महानगरपालिका असेल या नगरपालिका, यामध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गटांचे नक्की येणाऱ्या काळामध्ये उमेदवार आम्ही सत्तेच्या दिशेने आणि नांदेडमध्ये येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट आम्ही रिपब्लिकन सेना आणि शिवसेना येणाऱ्या काळामध्ये आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी नक्की रिझल्ट देऊ. म्हणून या परिस्थिती एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.